टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या मौजे अकुंबे, तालुका माढा या गावातील राहणारे दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी दत्तात्रय रामदास ढवळे, वय पन्नास वर्ष यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला आरोपी इसमांनी बदली भाड्याच्या पैशाच्या कारणावरून फिर्यादी व त्यांचा मुलगा व पत्नी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला याबाबत फिर्याद दिली होती. त्यावरून आरोपी याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ वगैरे प्रमाणे दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याप्रकरणी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी करमाळा विभागीय अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी पोलीस ठाण्यातील तपासासाठी एक पथक तयार करून तपासाची चक्रे जोरदार फिरवली व अवघ्या वीस दिवसात पथकाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दोन आरोपीला अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यात आरोपी क्रमांक महेश वैजनाथ पाटील यास दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी तात्काळ अटक करण्यात आली होती. गुन्ह्यातील दोन आरोपी क्रमांक हिम्मत वैजनाथ पाटील व अनंत वैजनाथ पाटील हे दोघे फरार होते. सदर दोन सराईत फरार आरोपींचा दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर आरोपी यांना माढा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब, माननीय S D P O Karmala, माननीय पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Girish जोग, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पथकातील प्रमुख पोलीस हवालदार पंधरा पंचावन्न पर्वते, पोलीस शिपाई दोन हजार एकशे ब्याण्णव क्षीरसागर, पोलीस शिपाई दोन हजार एकशे पंचेचाळीस इंगोले, पोलीस शिपाई आठशे अडतीस अणभुले, सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार दोनशे बावीस मोरे यांनी कामगिरी केल्याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.